ते बघ ते बघ ते बघ ते बघ. काय पाहिजे तुला ब्रावणे? काय काय ग? मियाव मियाव म्हणजे बसाच ना? काय? हा नाही केली चालत नाही मसाज.
ए.
हा ए पुरी, किती किती हट्ट करतेस ग? हा काय आहे? हा मग कशी झाली ना एकदा? का नाही झाली? ब्रावनी, ए पुरी, इकडे इथे. <laughs> हे अवघड खेळ आहे. त्या बघ बघ बघ. काय तू ना माझी लाडकी म्हणून लाडकी म्हणून डोक्यावर बसायला लागली हं ब्रावणे. नाही हो, लाडकी का माझी? हो हो, म्हणून मी मसाज करू होय ब्रावनी? <laughs> अवघड खेळ आहे. नाही करत जा. अयो, भांडती काय मला? भांडण करते का? होय ग ब्रावनी? ए पुरी, भांडते का मला तू? ते बघ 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 बघ. काय मॅव? औ. <laughs> अवघड खेळ या पोरीचा. सकाळ दुपार संध्याकाळ. हो, मी ना आपले डॉक्टर आहेत ना तुमचे, त्यांनाच विचारतो म्हणे ही पोरगी ना चार वेळाच मला मसाज करायला होती. विचारू का? <laughs> हा ब्रावनी, विचारू का त्यांना? होय, बघ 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 लाड. ए पुरी, होय विचारू? <laughs> ब्रावनी, करू मसाज? नाही केली तर? <laughs> बर चल करतो. बस खाली, बस बस बस, झोप. अरे बापरे.
ते बघ, काय काय करायचं पोरीच? हे बघ, आहे का? अगं हो, गुजू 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 गुजू. पाय दुखत असते नाही ना? पाय दुखतात का ब्राउनी? <laughs> पाय दुखतात? हा, काय काम करून आली? खेळून तर आली, दुसरं काय केलंस मग? <laughs> बरं बरं ठीक आहे. झोप इथे, झोप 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 खाली, झोप झोप खाली, झोप झोप. आयो, अरे तोंडात शेपटी चालली ग माझ्या. हा काय हा तुझ्या नाटक आहेत ना. किती वेळा मसाज करून घेते पोरगीना दिवसातून तीन तीन चार चार वेळा. शुक्रवारपासून घरी येतं पण किती वेळा होती मसाज ती माहिती का रावणे? काय हा चार वेळा दिवसातून मसाज करून घेते, चार वेळा. काहीतरी वाटू दे. हा काय हा Kingbabdya आहे काय? नाही. हो हो, ते बघ ते बघ ते बघ ते बघ, काय नाटक काय ब्राउनी, तुझं अवघड खेळ आहे बाई, लय अवघड खेळ आहे या पोरीचा खरं. ए पुरी, अरे काय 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 आवाज, मंजुळा आवाज काढतील काय ब्राउनी? मग काय हं? बस आता, चल उठ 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 उठ, चल उठ, चल उठ, बस झालं.